नमस्कार. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचे उकडून केलेले कानवले बनवतात. तर आज आपण इथे अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे तोंडात टाकताच विरघळणारे अगदी का मऊ लुसलुशीत असे कानवले बनवणार आहोत. तर हे कानवले कोकणामध्ये केळीच्या पानामध्ये किंवा मग हळदीच्या पानामध्ये बनवले जातात. तर इथे मला केळीचं पान किंवा हळदीची पानं मिळाली नाही आहेत. तुमच्या इथे जर मिळत असतील तर तुम्ही नक्कीच वापर करा. तर इथे आपण आज कानोले कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण साहित्य पाहूया. एक वाटी तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर आपण एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचाच वापर करा. ज्या वाटीने खोबरं घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपण गुळाचा वापर करणार आहोत. एक चमचा साजूक तूप आणि थोडीशी वेलची पावडर. तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण इथे सव्वा वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण पाणी उकळतानाच आपण थोडंसं चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप. इथे तुम्हाला साजूक तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर अगदी कांदा पोहे खातो त्या चमच्यानेच एक चमचा तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर आता इथे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर तर इथे आता पाण्याला उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. पीठ मिक्स करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. तर ही टीप लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण पीठ घेतो त्यावेळेला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि चमच्याने अशा पद्धतीने पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पीठ छान आपलं तयार झालेलं आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर इथे आता लगेच आपण पिठावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे जी वाफ आहे त्याच्यामध्ये छान पीठ आपलं तयार होईल. तर साधारण थंड होईपर्यंत आपण हे झाकण असंच ठेवून देणार आहोत. तर इथे आता पीठ थंड होईपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण एक वाटी ओलं नारळ म्हणजेच खोबरं घेणार आहोत त्याच वाटीने इथे अर्धी वाटी आपण गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही क कमी अधिक जास्त गुळाचा वापर करू शकता. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, कारण आपण इथे पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. तर गूळ आणि खोबरं अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच सारण छान तयार करून घेणार आहोत. तर अगदी कढई हळूहळू गरम झाल्यानंतर गूळ छान विरघळलं जातं. तर इथे पाहू शकता छान असं आपलं ता सारण तयार झालेलं आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण सारण छान तयार करून झालेलं आहे आणि गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. तर इथे गूळ छान मिक्स झाल्यानंतर आपण इथे वेलची पावडरचा वापर केलेला आहे. वेलची पावडर छान मिक्स करून झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करून सारण छान आपण थंड करून घेणार आहोत.
तर इथे आता सारण थंड होईपर्यंत आपण इथे पीठ छान मळून घेणार आहोत. तर इथे पीठ छान साधारण थंड झालेलं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी आपण थोडं पाण्याचा वापर करणार आहोत आणि थोडंसं तेल घेणार आहोत. तर आता हे पीठ आपण छान मळून मळून असं घेणार आहोत. तर अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम पाण्याचा वापर करू नका. अशा पद्धतीने थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि अशा पद्धतीने आपण गाठी मोडत अशा पद्धतीने आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर पीठ छान मळून घेतलं तरच छान अशा आपले हे कानोले तयार होतात. तर इथे अशा पद्धतीने आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे, पाहू शकता छान असं मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे. तर अगदी थोडंसं हाताला पाणी आणि थोडंसं तेलाचा हात लावून अशा पद्धतीने आपण पीठ छान मळून झालेलं आहे. तर इथे आता पीठ मळून झालेलं आहे आणि एका चाळणीला आपण इथे तेल लावून घेणार आहोत. तर तुमच्या इथे जर केळीचं पान किंवा हळदीची पानं असतील तर चाळणीमध्ये ठेवून अशा पद्धतीने आपण जे कानोले आहेत ते ठेवून देणार आहोत. तर इथे आता चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे आपण कानवले बनवणार आहोत ते चिकटणार नाही. तर इथे आता पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण कानोले बनवायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पिठाचा थोडा छोटासा एक गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल असा तयार करून झालेला आहे. आणि आता आपण पिठाची पारी बनवणार आहोत. तर ज्याप्रमाणे आपण मोदकाला पारी बनवतो त्याप्रमाणेच आपण इथे पिठाची छान पारी बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे पिठाला बिलकुल अशा चिरा जात नाही आहेत. पिठाची जर छान अशी उकड आली तरच पा पारी छान तयार होते. इथे आता पारीमध्ये आपण एक चमचाभर सारण भरलेलं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपण ज्याप्रमाणे आपण करंजी बनवतो त्याप्रमाणे आपण अशा पद्धतीने तर इथे आपण एक करंजी बनवून घेतलेली आहे आणि करंजी बनवून झाल्यानंतर आपण त्यातला मुरड घालून घेणार आहोत. तर मुरड अशा पद्धतीने आपण घालून घेणार आहोत. तर दोन चिमटीमध्ये थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि दोन चिमटीमध्ये अशा पद्धतीने आपण मुरड घालून घेणार आहोत. तर ह्याला मुरड म्हणतात. तर इथे पाहू शकता दोन चिमटीमध्ये अशा पद्धतीने छान अशी डिझाईन करून घेणार आहोत. ह्याला तुम्हाला जशी जमेल त्याप्रमाणे तुम्ही मुरड घालू शकता. तर इथे अशा पद्धतीने दोन चिमटीमध्ये हळूहळू अशा पद्धतीने मुरड घालून घ्यायची आहे. तर इथे आपली आपला छान असा कानोला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आणखीन चार कानोले वेगवेगळ्या आकाराचे बनवणार आहोत. तर इथे आपण आता दुसरा प्रकार पाहणार आहोत. इथे एक आपण छोटासा तांदळाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि जे पहिल्या पद्धतीनेच आपण एक पारी बनवणार आहोत. पारी बनवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर सारण भरलेलं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपण इथे ह्या पारीलासुद्धा तशाच पद्धतीने आपण मुरड घालून घेणार आहोत. तर इथे आता करंजीप्रमाणे आपण बनवून झालेली आहे कानोला आणि त्या पद्धतीनेच आपण इथे मुरड घालून घेणार आहोत. तर इथे आपण एक बाजूला मुरड घालून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने तिचं पीठ आहे ते अशा पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा मुरड घालून घेणार आहोत. छान असा कानोला तयार होतो. तर जास्तीचं पीठ आहे त्या बाजूने आपण अशा पद्धतीने मुरड घालून घेणार आहोत. तर तुम्ही कोणत्याही प्रक पद्धतीने अशा पद्धतीने कानोले बनवू शकता. तर इथे आपला हा दुसरा प्रकार झालेला आहे. तर इथे आपण छान असा दुसरा प्रकार कानोल्याचा बनवून झालेला आहे. आता आपण तिसरा प्रकार पाहूया. तर इथे आता तांदळाच्या पिठाचा छोटा एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण त्या पद्धतीनेच आपण पारी बनवून घेणार आहोत. तर इथे प पारी बनवून झालेली आहे आणि पारी बनवून झाल्यानंतर आपण एक चमचाभर सारणाचा वापर करणार आहोत. सारण भरून झाल्यानंतर आपण इथे आता तिसरा प्रकार आपण कानोल्याचा बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण करंजी करून घेणार आहोत. करंजी करून झाल्यानंतर तर इथे करंजी बनवून झालेली आहे. करंजी बनवून झाल्यानंतर आपण इथे दोन्ही टोकं आहेत ती अशा पद्धतीने आपण जी मधल्या बाजूला अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर इथे आपण दोन टोकं आहेत ती अशा पद्धतीने एकत्र करणार आहोत आणि वरून आपण अशा पद्धतीने मुरड घालून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, इथे मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. करंजी केल्यानंतर आपण मधून फोल्ड केलेली आहे आणि वरून आपण अशा पद्धतीने मुरड घालून घेणार आहोत. तर इथे आपण हा तिसरा प्रकार बनवून झालेला आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने कानोले बनवू शकता. तर इथे आता तीन प्रकार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता चौथा प्रकार बनवणार आहोत. तर पिठाचा एक छोटा गोळा घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण पारी बनवून घेतलेली आहे. पारी बनवून झाल्यानंतर एक चमचाभर आपण सारण भरून घेतलेलं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपण इथे करंजी केलेली आहे. आता ही करंजी आपण ताटामध्ये अशा पद्धतीने ठेवून हलक्या हाताने अशा पद्धतीने आपण प्रेस करणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे काटा घेतलेला आहे. काट्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण डिझाईन करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता काट्याची डिझाईन करून झाल्यानंतर कानोला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आता अशा पद्धतीने आपण उलट्या बाजूने डिझाईन करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आज चौथा प्रकार हा कानोल्याचा तयार करून झालेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. कानोल्याचा चौथा प्रकार झालेला आहे आणि आता आपण तो चाळणीमध्ये ठेवणार आहोत. आणि आता आपण इथे पाचवा प्रकार पाहणार आहोत.
तर इथे आता तांदळाच्या पिठाचा छोटा एक गोळा घेणार आहोत. इथे आता पारी करून घेणार आहोत. तर इथे आता पारी करून झालेली आहे. ही पारी आपण ताटामध्ये ठेवून आणखीन एक छोटा गोळा घेऊन तशाच पद्धतीने आपण एक छोटी पारी बनवून घेणार आहोत. तर अशा दोन पाऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता आपण दोन्ही पाऱ्या आपण हातामध्ये घेणार आहोत आणि अशा पद्धतीने एका पारीवर आपण सारण भरू भरून घेणार आहोत. तर एक चमचाभर आपण सारण छान पारीवर अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. त्याच्यानंतर सारण छान पसरवून झाल्यानंतर आपण त्याच्यावर जी दुसरी पारी बनवून घेतलेली आहे ती आपण त्याच्यावर ठेवणार आहोत. तर इथे आता पारी ठेवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण प्रेस करून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने छान प्रेस करून झाल्यानंतर आपण मुरड घालून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण पारीला छान मुरड घालून घ्यायची आहे. तर इथे छान असे पाच प्रकार झालेले आहेत कानोल्याचे. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय मऊ लुसलुशीत असे हे कानोले तयार होतात. आता हा पाचवा प्रकार झालेला आहे कानोल्याचा आणि आता आपण तो चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही आकाराचे कानोले बनवू शकता. तर इथे तुम्हाला हळदीचं किंवा केळीची पानं मिळाली तर नक्कीच वापर करा. आणि आता आपण हे कानोले छान पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. तर आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आता हे कानोले आपण पंधरा मिनिटासाठी छान वाफवून घेणार आहोत. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे कानोले छान असे तयार झालेले आहेत. तर आता हे कानोले आपण थंड करून एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी अतिशय मऊ लुसलुशीत असे हे कानोले तयार होतात. तर इथे आता कानोले थंड झालेले आहेत आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा. या नागपंचमीला असा हा नैवेद्य बनवू शकता. तर अतिशय मऊ लुसलुशीत, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत असे हे कानोले तयार होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.